नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पाटबंधारे विभागाचा मनमानी कारभार, उभ्या पिकावर फिरविला जेसीबी, शेतकऱ्याचे अतोनात नुकसान. घाटंजी तालुक्यातील कोची येथील घटना. शेतकरी विजय फणीधर खापर्डे यांच्या शेतालगत पाटबंधारे विभागातर्फे कॅनेलकरिता 2023 ला मोजमाप करण्यात आले होते. 2024 मध्ये कामास सुरुवात करण्यात आली. पूर्वीचे मोजमाप सोडून 2024 ला नव्याने पदभार घेतलेल्या नवीन इंजिनियर साहेबांनी नवीन मोजमाप करून शेतकरी विजय खापर्डे यांच्या शेतातील 1 एकर उभ्या कपाशी पिकावर जेसीबी फिरून 70,000 रुपयाचे नुकसान केले असल्याची तक्रार जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. यासह शेतातील चिकू, आंबा व चंदनाच्या झाडाची लागवड केलेल्या झाडाचेही जेसीबी द्वारे नुकसान होऊ शकते. तर जसे जसे कॅनेलचे काम समोर होत जाणार तसे इतरही शेतकऱ्याच्या शेताचे व शेतमालाचे नुकसान होणार असल्याचे शेतकऱ्यातून बोलल्या जात आहे. याविषयी वरिष्ठांना नुकसान भरपाई करिता पत्रव्यवहार करण्यात आला असतानाही यावर कुठल्याच प्रकारे निर्णय न घेताच कॅनेलचे खोदकाम करून शेतकऱ्याच्या उभ्या पिकात जेसीबीने पिकाचे नुकसान केल्या जात असल्याने पाटबंधारे विभागाच्या मनमानी कारभाराच्या विरोधात शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण होत असून आम्हास न्याय मिळवून द्यावा याकरिता शेतकऱ्यांमध्ये आक्रोश केला जात आहे.
आम्ही यांले पाटबंधारे विभागाले अर्ज केले, वारंवार तक्रारी दिल्या बा आमचे झाडं काही पंचनामे केले ते त्रुटीत आहे, ते कृषी विभागानं तसेच ठेवले. कृषी विभाग म्हणते आमच्याकडे कोणताच कागद आला नाही. ते झाडं जे वाढीव मोजणी केली, पंचनामे केले, पण तसेच ठेवले, ते काही केले नाही, ते घेतले नाही निवाड्यात. SDO साहेबाकडे अर्ज केला तर SDO साहेब म्हणे का निवाडा झाला, आता घेता येत नाही. ते सर्व त्रुटीत आहे, आमचे प्रकरण सर्व त्रुटीत आहे. तरी यांनी आम्ही कोणची यांनी बा आम्हाला कोणची माहिती नाही देता यांनी आमच्या शेतात येऊन काम केलं, माहिती नाही दिली, आम्ही यांनी कोणचीच परमिशन नाही दिली. आमचे काम अजूनही SDO ऑफिसला पेंडिंगमध्ये आहे. पैसे 1 रुपया उचलला नाही, मोबदला 1 रुपया उचलला नाही आजपर्यंत आम्ही ह्या जमिनीचा. आणि यांची आता जबरदस्तीनं रोज येत आहे माझ्या शेतात मशीन घेऊन. तो एक तो बलराम राठोड नावाचा ठेकेदार मला जबरदस्ती करत आहे, तर अरेरावी करत आहे, पिचकून मारायची धमकी देत आहे मला, याच्यात टाकतो म्हणते धरणात, आणि मग अरेरावी करून राहिला तो. अजून 1 रुपया उचलला नाही आहे शेतामध्ये येऊन.
MK Marathi news करिता संजय ढवळे, घाटंजी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.